पण महंत रामगिरी महाराज आज प्रत्येक पावलावर संकट आहे त्यांच्या, प्रत्येक पावलावर संकट उभं आहे. पण काय त्यांचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे महाराज. रामगिरी महाराज देशाच्या कल्याणासाठी, राष्ट्राच्या हितासाठी मागे एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्यानंतर देशभर त्यांच्या विरोधात मोर्चे निघाले. पण रामगिरी महाराज काय म्हटले? मी बोललोय, मी माझ्या वक्तव्यावर ठाम आहे, काय कारवाई व्हायची ती व्हावू द्या, मी सामोरे जायला तयार आहे. अहो दुसरं एखादं असतं ना, काय म्हटलं असतं माहितीये का? भावनेच्या भरात बोलून गेलो, माफ करा, बाळ नाही चुकणार तर मग कोण चुकणार? आम्हाला महाराज लोकांना पदरात तुम्ही नाही घेणार मग कोण घेणार? ए असला शंडपणा नाही, वक्तव्यावर ठाम. आणि असे वाघ जोपर्यंत महाराष्ट्रात जिवंत आहे ना, इथल्या हिंदू धर्माला धोका नाही. आणि स्वतः मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी सांगितलं, साधूच्या केसाला पण धक्का लागू देणार नाही. मुख्यमंत्र्यांचे आभारच आहे. पण साहेब आज पुन्हा मोर्चे निघताय, निवेदनं दिली जात आहे की रामगिरी महाराजांवर कारवाई करा. अरे तुम्ही बोलले तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि आम्ही बोललो तर धार्मिक तेढ, हा कोणता न्याय? मी सांगतो, मुख्यमंत्र्यांनी तर शब्द दिलायच, साधूच्या केसाला धक्का लागू देणार नाही. पण तुम्ही आम्ही सगळ्या हिंदूंनी वज्रमुठ बांधली पाहिजे, महंत रामगिरी महाराजांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे सरकारला पण आणि प्रशासनाला पण की उद्या रामगिरी महाराजांच्या बाबतीत काही धोका झाला, त्यांना अटक झाली किंवा त्यांच्यावर कारवाई झाली तर महाराष्ट्रामध्ये कुरुक्षेत्राचं दर्शन होईल, हे हिंदूंनी पण सांगितलं पाहिजे. हिंदूंची एकजूट दाखवून दिली पाहिजे. काय त्या व्यक्तिमत्वाचा व्यक्तिगत स्वार्थ आहे. बुडते हे जन न देखवे डोळा आणि येतो कळवळा म्हणून या. अहो लोकांचं नुकसान नाही पावत साधूला, साधू निर्भीडच पाहिजे. तुका म्हणे भीड खोटी, लाभ विचाराचे पोटी. जर जिथं विचार नाही तिथं काय विकास होणार आहे? म्हणून तुम्ही आम्ही सुद्धा अशा प्रसंगी उभं राहिलं पाहिजे साधूच्या पाठीमागं खंबीरपणे. आणि जेव्हा साधूच्या मागं समाज उभा राहील तेव्हाच त्या समाजाचा उत्कर्ष होणार आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.